अगोया.
तर चला जरा. हो का, कावीला असलं खायला लागतंय. मला तर वाटतं कावीलाच लावा एखाद्या.
मला तर कंटाळा आलाय ते खाऊन खाऊन. रोज आहे, रोज आहे, सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ.
आम्हाला नाही आला बाबा.
चॉकलेट देते, तुला आठवण येत होती का ग?
ते तसला ना.
जाते का मग तू पण?
थांब मला
नव्हती येत अगं.
जाते का चॉकलेट देते का तू पण?
जा ना.
तिकडे मला बळ पण करमायचं नाही.
मला तर बरं होईल.
काय?
कावीला पाठवते चकुली दीदीकडे.
हा ना.
मला तर चांगलं होईल, सारखं भांडतेच मला.
मग काय तुम्हाला कधी चांगलं
हा, जावा. तर आज आम्ही का नाही पाणी ही तापवलं होतं. अगं, ही आपली चूल आहे इथं. आपण आता का नाही उद्याच्याला पुरणपोळ्या करणार आहे. तर ए इथं चटे हातर, चटे हातर छकुले. हो का, दोघी कशा एकीमेकीला बघते त्या. माझ्यापाशी काम म्हणलं की हे ह्यांना का नाही काय रोग येतो कुणास ठाव, मर यायचा गडा उठतो.
नाही उठत. हे हातराची का दुसरी?
हा, तीच हातर इथं चटय.
काळी बसलेली का ह्याच्यावर?
नाही, कोण नाही बसलं. काळी बसली नव्हती आणि पांढरी बसली. हं, जा पळ, नवीन कपडे घेऊन ये. तुम्हाला दाखवते आता छकुलीला कसली कपडे आणल्यात, कावीला कसली कपडे आणल्यात.
सणाला आणली काय ते?
सण्याला कपडेच नाहीत आणली. हुर्रे.
अरे का पोराला कपडे नाही आणली ते.
ए मम्मी, सांग हं, लय मारीन तिला.
कुणाला?
बहीण आहे म्हणून नाही मार, दुसरी ते असले ना तिला कोण नसाय पाहिजे, नाहीतर इतकी चेचून मारले असते.
हा ना,
अरे उलटा दुसऱ्याच्या आहे म्हणून मारत नाही, बहीण आहे म्हणून हाणायची असती.
बहीण आहे म्हणून का बसतोय.
येड्या डोक्याच.
आय का पोराला कपडे नाही आणले रे.
त्याला काय व्यवसाय जायचंय?
चला रे.
आय का पोराला कपडे नाही आणले रे.
गप ना.
माझ्या नका दाखवू.
अगं पण मम्मी, तुला पहिले कुठं
कुत्रे हाड.
तर आता आपण दाखवणार आहे कपडे.
ड्रेस छान आहे ना?
मला पण आवडला.
चॉईस कुणाची? कुणाची?
हा हा, दाव सगळे कपडे.
तुझी? तुझी.
अगं ते दुसरा ड्रेस नाही आणलं.
सांग की गावीला.
अं.
हा.
ए ती जाण ना आताचे कपडे.
का आणखी
कोणती?
बरं, तवर हे कपडे दाखव.
खटावर आहे ती. ते सगळं टॉप
हम्म. आधी घागरा दाखव.
ह्याच्यावरची वडणी
हाय घरात. तर ह्या बघा, ह्यो घागरा आणलेला आहे. उभा राहा.
दिसतंय का असा?
तर छोकलीला ह्यो घागरा घालायला लावू का? बरं जाऊ द्या, संक्रांतीला घालेल छोकली ही घागरा. एकदम नवरीसारखा घागरा आहे बघा, एकदम फंटास्टिक. तर ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे का नाही चुकला होता, पूर्ण चुकला होता. म्हणजे नाही का टेलरकडं शिवायला टाकला होता टेलरनीकड, पण त्या टेलरने चुकवला, बिघडवला, त्यामुळं हेच झालं. म्हणून आज आम्ही का नाही त्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज आणलाय फक्त.
घडी मग
हां, दाखव की. त्याला मॅच पण होतोय आणि सुंदर पण दिसतोय. आणि पहिला जे होता का नाही त्याला लय गळा आणि ती ती होतं, पण आम्ही ह्यो असला साधा आणला. दाखव की ह्याला उभा कर की. हा बघा असा आणलाय, पण होतोय त्याला सुंदर दिसन आहे का ना. बघू घातल्यावरच बघू. तर हे ड्रेस छोकलीला वापरायला आणला ते.
हाय तर मला तिकडं तरी पण मी नेणार आहे.
हाय तर तिला तिकडं, हाय तर तिला तिकडं, तरी पण ती नेणार आहे, तिच्यासाठीच घेतलं ते. तर हा बघा हे असं टॉप आहे, एकदम फ्रेश कलर, सुंदर दिसतोय
ही टॉप, ह्या टॉपवर
हे टॉप. आता तिने आल्या आल्या का ना घालून बघितलं होतं, बसतात का बरं.
आणि कडी पण घालून नाही ठेवलं.
ही ह्याच्यावरची पॅन्ट
हां, सुट्ट सुट्ट आणल्यात ना, सेल लागला आमच्या इथं.
आणि मी वडण्या घरातच ठेवली, त्याच्या काळी वडणी आहे.
असू दे, ते ड्रेस दाखवते. हा बघा ही एक एकदम फ्रेश कलर आहे आणि ह्याचे डिझाईन आता तुम्हाला दिसायची नाही. ह्या बघा अशी डिझाईन आहे ह्याला, पुढं असं फुल आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि घातल्यावर लय फ्रेश दिसतं. मी छोकलीला मगाशी घालायला लावला होता. आणि ह्याच्यावरती ग्रे कलरची पॅन्ट
ग्रे कलरची ओढणी.
आणि ग्रे कलरची ओढणी. आता कावीला, हा बघा ही कावीचं, कावीला जायचं सहलीला. कावीला हे आणला टी शर्ट.
माझेच कपडे मागायला लागली, दिकी तुझी दिकी तुझी.
असू दे ग, बहीण बहिणीलाच मागत असते. तुझ्या आत्या घेईन की.
तिथं तीन आहे त्या.
माझ्या त्याची चॉईस आहे, मला नाही द्यायची कोणाला. माझ्या घरच्यांची चॉईस मी नाही देत कोणाला.
हं. आणि ही पॅन्ट
काव्याची लांब चडी, जिंची चडी,
जीन्सची चडी.
टी सदरा, टी सदरा, जिंची चडी.
हाड हसल्या ही झाल्या म्हणे काय, ही ह्याच्या काय पाया पडतेस काय.
चपलीच्या पाया कुरकुरं काय.
आणि विषय आला सण्याचा, विषय आला सण्याचा, तर सण्याला काय कपडे घेतलेली नाही ती. आणि मला पण साडी घेतलेली नाही, पण तिच्या आत्यानं मला एकदा साडी घेतली होती, पिवळ्या रंगाची होती ती. ब्लाऊज शिवायला टाकलेला आहे, माझी मोठी बहीण घेऊन गेलेली आहे का नाही, मोठी बहीण घेऊन गेलेली तिकडंच, पण संक्रांत पिवळं घालायचं नाही, त्याच्यामुळे ते कॅन्सल झालेलं आहे.
पण संक्रांतीला पिवळा कलर घालायचा नाही.
तर छोकल्या तुला सोडाय कोण आलतं ग?
सोडाय कोण आलत तर अगं कशी दाती चकती या, लाज वाटते तिला सांगायला. आता मी गेली असते आणायला तर तुम्हाला सांगते, मी गेली असते आणायला तर गाड्यांची सोय नाही. नवऱ्याला जा म्हणलं, नवरा पिऊन फुल. मी तर काय आल्यापासून त्याला बोलले पण नाही, त्या नवऱ्याला, बापाला तिच्या बोलले पण नाही. आता तिकडून यायचं तर तिच्या आत्याला पण गाडीमुळं प्रॉब्लेमच आहे, ते गाडीमुळे त्यांना पण यायला जमलं नाही. आता मग छोकलीला आणणार कोण? तर कुणी आणून सोडलंय छोकली सांगते, सांग की अगं छोकल्या.
सागर दाजी.
नाही बाबा, तू सांग.
सांग की.
आहा.
मी सांगू?
सांगा.
मला
कसली पंचायत झाली आता. सांग की.
कसं करू आता, कसं करू?
तो कसं थोबाड झाकलंय.
रडतेच वाटते.
राहू दे रडून.
नको बाई, व्हिडिओ बघतात.
बघू दे की मग त्याला काय होत आता. नको बाया, व्हिडिओ बघतात. काळी भाकरच दिसायला लागली अगं रट्याला. कोण आलं का छोक काय नाही सोडायला हिला?
दाजी आलत.
कोणचं दाजी आलं तर नाव सांगितलं?
सागर दाजी.
होय.
ए घ्यायला पिन आहे त्या.
देऊन टाकायचे का छकुली त्यांना सागर दाजीलाच कायमचे? मग त्यासाठी तर आत्या घेऊन गेली छकुलीला तिकडं, हाय का नाही छकुल्या?
देऊ की एक ए हो.
शाळेचं निमित्त करून, हाय का नाही वा? हाय का नाही वा छकुलीच्या आत्या? छकुली तुमच्या सागर दाजीला द्यायचे म्हणून छकुलीला तुम्ही नेऊन सांभाळायला लागला आम्हाला
मला तुझ्यापाशी नको.
का ग? थांब, त्या सागर दाजीला देऊन टाकते तुला. देऊ का काय वे?
दी बया.
लय वैताग देते ना आपल्याला.
हम्म.
जाऊ द्या. उगाच बिगर धाकल्याचं जाऊन शाळेत बसते ह्या. या त्याला की कुणी पण आल्यावर तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये.
दाजीलाच बोलवणार आहे न्यायला.
दाजीला बोलवणार आहे का नेहाला? तुला चिडवतात काय ग?
कोण ग?
मग काय एवढं लाजायला लागली या?
नाही बाई.
तर चला, छोकली आपली सुधारलेली आहे. आता काम ही करते भरपूर. तिला काय काय काम शिकवलं तुम्ही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. ह्यो व्हिडिओ म्हणजे आपलं कसं असतं या, आज करायचं व्हिडिओ आणि दुसऱ्या दिवशी टाकायचा, बरोबर का नाही? संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला संक्रांतीचं बघायला भेटतं ना, उद्या खेंगटाचं आहे का नाही ग?
खेंगडा.
खेंगडा भाकर.
उद्या.